नाही आता, आता कोणत्या क्षणी जिल्हा आचारसंहिता लागेल जिल्हा परिषदेची त्यामुळे आपण जे तेरला गाव काम दिले त्याचं भूमिपूजन राणादादा बिझी असल्यामुळे माझ्या म्हणजे मी केलेलं आहे पण टोटल तेर गावाला दहा कोटी रुपयाचा निधी दादांच्या माध्यमातून तेर फक्त तेर गावासाठी दहा कोटी रुपये निधी त्यांना जायला अडचण होती त्या रस्त्याला चाळीस लाख रुपये टाकले त्याचं आता भूमिपूजन केलं अं मंदिराच्या जवळ दुसरं जे भूमिपूजन केलं पाण्याच्या प्रश्नासाठी ती तिथं जमलो होतो तिथं ते तेर, तो जो घाट आहे त्या घाटाला दिलेले कालेश्वर मंदिर जे आहे गोरोबा काकांच्या आतमध्ये महादेवाचं कालेश्वर मंदिर आहे जागृत त्या जरा जुनं असल्यामुळे त्याला रॉड लावून सपोर्ट देऊन आपण हे केलं त्या कालेश्वर मंदिराचं जसं त्रिविक्रम मंदिर आहे तसंच पुन्हा डेव्हलप केलं खाली काढून परत तसंच्या तसं बांधलं तर कालेश्वर मंदिराचं पण तसंच करण्यासाठी आणि पुढे लाकडी जमा मंडप करण्यासाठी सात कोटी रुपये दिलेले पण ही आ, उद्घाटन मे बी ते कालेश्वर मंदिर सात कोटी पूर्व भागाचे ओरी तीन कोटी हे दादा करतील पण आता ते मुंबईला गेलेत आणि अजून दहा कोटीची यादी म्हणजे काल आम्ही महिलांसाठी ग्रामसंघ भवन असावं हो। ते म्हणजे हे आहेत आजूबाजूच्या बायका उमेदच्या येतात आणि एक महिलांना उद्योग म्हणजे त्यांच्या मिटिंगसाठी आणि हे ग्रामसंघ भवन असावं हो। म्हणून चाळीस लाख रुपये आपण टाकले त्यामुळे ग्रामपंचायतीच्या शेजारी महिलांसाठी हो ग्रामसंघ भवन होणार आहे त्याचं काल चाळीस लाख रुपयाचं उद्घाटन केलं त्याच्यानंतर माळी प्लॉटिंग जे आहे रुक्मिणी मंगल कार्यालयाच्या मागे तिथं पावसामुळे खूप पाणी साठलं होतं यावेळेस तिथल्या बा लोकांना जायला यायला त्रास होत होता त्यामुळे त्या पूर्ण भागातल्या रस्त्यासाठी सत्तर लाख रुपये टाकलेले आहेत आपण त्याचं मैवी संध्याकाळी करू ते पूर्ण सगळे रस्ते माळी प्लॉटिंगमधले सत्तर लाख रुपयाचे घेतले दलित वस्तीमध्ये दलित वस्तीत मातांग स्मशानभूमीला शेडसाठी दहा लाख रुपये कंपाऊंड वॉलला दहा लाख रुपये अंतर्गत गेट टू स्मशानभूमी शेड जाण्यासाठी रस्त्यासाठी पाच लाख रुपये आणि द म भीमनगर पूर्ण मातांग आणि म्हणजे बौद्ध जी वस्ती आहे त्याच्या रस्ता आणि कटारीसाठी भुयारी गटार आपण करतो आहे त्यामुळे ती पूर्ण एरिया घाण तिथं होतं आहे गटार उघडा असल्यामुळे त्यामुळे त्याच्यासाठी आपण लाख रुपये टाकलेले बौद्ध नगर मध्ये फक्त आणि शिखर उद्घाटन केलं आपल्या गावाच शिखर जे होत शिखर गल्ली मधलं होतं ते पण पडायला आले कारण ते खूप जुनं सगळं डळमळायला आलंय तर ते मंदिर उतरून परत तसंच बांधण्यासाठी तसंच तसंच म्हणजे ते जे फिगर जर तुम्ही बघितलं शिखर गल्लीवरच शिखराला खूप सुंदर शिखर आहे असं नाहीये कुठं महाराष्ट्रात तर ते शिखर उतरून परत बांधण्यासाठी ऐंशी लाख रुपये दिलेले त्याचं काल उद्घाटन केलं अजून शनी मंदिर जे आहे शनी मंदिराची अशी मूर्ती नाही जशी तेरमध्ये ह्याच्यावर बसलेली तर त्या शनी मंदिराचं शनी मंदिर आपण बांधलेलं आहे पण त्या क वर्गामध्ये काल म्हणजे क वर्गामध्ये आपण घेतलंय काल त्याचा कागद आम्हाला मिळाला आणि शनी मंदिराच्या परिसर विकासासाठी दहा लाख रुपये टाकले त्याचं पण संध्याकाळी भूमिपूजन आहे केंद्रीय जी शाळा आहे गावात येताना केंद्रीय शाळा आहे आणि कन्याप्रशाला पण आहे मुला मुलींची ती पुढे शाळा आहे आणि मागे ग्राउंड आहे आणि थोडं जीर्ण <laughs> अवस्था झाली आहे कंपाऊंड पण पाकलं आहे त्यामुळे त्या पूर्ण शाळा नवीन बांधायचे मागे एकत्रित करून तीन मजली आपण शाळा बांधणार तीन चार एवढे लागेल तेवढे आणि पुढे मुलांसाठी ग्राउंड ठेवणार आहोत तर त्या शाळेच्या पहिल्या बांधकाम स्टार्टिंगला आपण नव्वद लाख रुपये ठेवले त्याचं भूमिपूजन उद्याला आहे पुन्हा शेजारी महाराष्ट्र संत विद्यालयामधले आमच्या तेरमधले मुलं बरेच क्रिकेट मॅचेस घेतात खेळतात संध्याकाळी त्यामुळे ते ग्राउंड चांगलं मऊ आणि चांगलं करण्यासाठी सात लाख रुपये टाकलेले <coughs> आहेत शाळा तिथं मागच्या काळामध्ये आपण पेठ गोदावरीतले शाळा जी आहे जिल्हा परिषदची तिथं खोल्या झालेल्या बांधकाम करून कंपाऊंड वॉल पण झाली होती पण एक पाठीमागची बाजू राहिली होती अतिक्रमण आणि झाडं टिकेना म्हणून ती मागची कंपाऊंड वॉल बांधण्यासाठी पंधरा लाख रुपये आपण टाकलेले पेट गोदावरी मधल्या मुलांना खेळण्यासाठी म्हणजे त्या शाळेतल्या मुलांना खेळण्यासाठी त्या ग्राउंडसाठी आपण तिथल्या चा शाळेच्या सात लाख रुपये टाकले आणि आता तिथं बांधकाम झालंय पण आता मुलांनी चांगलं शिकावं पुढे उच्च म्हणजे नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करावी म्हणून गोदावरीमधल्या त्या पेठ गोदावरीतल्या जिल्हा परिषद शाळेला आपण दहा लाख रुपयाची कम्प्युटर लॅब दिली आहे म्हणजे निदान वीस ते पंचवीस माझा अंदाज आहे कम्प्युटर येतील जे जेणेकरून मुलांना लहान असल्यापासून कम्प्युटर्सचा यूज करून त्याच्यावरची माहिती घ्यावी आणि आमच्या माझ्या आपल्या तेरमधली मुलं उच्च म्हणजे सगळ्या ह्याच्यात पारंगत व्हावी जेणेकरून पुढे जाऊन त्यांना कुठं प्रॉब्लेम येऊ नये जरा हिशात थांबा म्हणाविल म्हणून आपण कम्प्युटर लॅब तिकडे दिलेली आहे गोदावरीतल्या मुलांना जिम हवी होती म्हणून गोदावरीतल्या मुलांसाठी तालीम पंधरा लाख रुपये टाकलेले आहेत एक रस्ता आहे बंडे तानाजी बंडेच्या घरासमोरचा तो दहा लाख रुपये टाकलेत गोदावरीमध्ये पुन्हा इकडे म्हणजे भरपूर गाव आहे आता मी थोडं कागद माझ्या हातामध्ये नाही आहे अजून एक चार नंबर प्रभागामध्ये जिम सगळी नादुरुस्त झाली होती म्हणून ती जिमच्या खोलीच्या बांधकामासाठी आणि तिथं आम्हाला स्टडी हॉल करायचा आहे मोठ्या मुलांना अभ्यास करण्यासाठी तिथे टेबल अँड कम्प्युटर प्रत्येक प्रभागात आपण एक स्टडी हॉल करतो आहे तर त्या चार नंबर प्रभागातल्या स्टडी हॉलसाठी जो चौक आहे मारुती मंदिर आहे तिथं त्याच्यासाठी पंधरा लाख रुपये टाकलेत आणि अजून वीस लाख तिकडे येणारे झोपडपट्टी जी आहे झोपडपट्टीवरचा रस्ता करण्यासाठी पंचवीस लाख रुपये टाकले म्हणजे तो झोपडपट्टीकडे जाणार आहे आणि त्यातला एक राहायला एक आपण केला होता तिथल्या त्या रस्त्यासाठी पंधरा आणि दहा आमदार निधी निद्धा असं पंचवीस लाख रुपये टाकले कॅनॉलचं क्लायडिंग करतोय कारण आत्ता जेव्हा खूप पाऊस झाला तेव्हा गोरगरिबांच्या घरामध्ये तिथं झोपडपट्टीमधलं खालून पाणी असं वर येत होतंच पा जे त्यांनी आम्हाला दाखवलं होतं म्हणून ते क्लॅडिंग केलं तर डायरेक्ट पाणी त्यांच्याकडून झिरपून येणार नाही म्हणून आपण त्या कॅनॉलला क्लाडिंग करतोय तिथं पीडब्ल्यू डीचं रेस्ट हाऊस पण आता नवीन होणार आहे जिम काय म्हणाले तुम्ही झोपडपट्टीवरचं अजून दुसरं कुठलं म मा बौद्धवस्तीमध्ये सुद्धा आपण एक सभागृह मोठं स्टडी रूम हॉल देतो आहे त्याच्यासाठी दहा लाख रुपये आणि एक एक्झिस्टिंग एक होतं पण अर्धवट बांधकाम होतं तिथं पण त्यांना स्टडी म्हणजे बौद्धवस्ती आणि मातंग वस्ती अशा दोन्हीकडे स्टडी हॉल वेगवेगळ्यासाठी वेग आपण पंधरा लाख रुपये दिलेले मला वाटतं ऑलमोस्ट सगळं काय हा चौक सुशोभीकरण साठी पाच पाच लाख रुपये एक पूर्व भीमनगरमध्ये चौक संविधान चौक त्याच्या सुशोभीकरणाचं प्रत्येकाला वाटत तर त्यांना काय पुतळा तर त्याच्यासाठी एक पाच लाख आणि वरती निळा झेंडा चौकाच्या इथं ते सुशोभीकरणाला पाच लाख असं टोटल जर केलं शनी मंदिर आता आलेलं आहे आणि आता मुस्लिम वस्तीसाठी सुद्धा ए पी जे अब्दुल कलाम चौकासाठी पाच लाख आणि एक सभागृह आपण मागे दिलेलं होतं त्यांना काय लग्न म्हणजे छोटे कार्यक्रम करायचे असतील तर तर त्या वाढवून हे करण्यासाठी दहा लाख असं मुस्लिम म्हणजे प्रभागशहामध्ये पंधरा लाख असं करून टोटल दहा कोटी पाच लाख रुपये होत म्हणजे ह्याचे टोटल कागद वाटल्यास दिलं आणि त्याचे डिजिटल आपण लावलेले त्याची छोटी छोटी पूजा उद्याला किंवा आज संध्याकाळी आचार संहिता लागेल म्हणून आपण लोकांना माहिती होतो व्हावं की टाकले म्हणून पूजा कोट्यवधी निधी तुम्ही तेरसाटी जिल्हा परिषद निवडणूक उंबर ना कोणतरी कमळाचा उमेदवार असणार आहे आणि ते मी मागे उपाध्यक्ष होते आणि केशेगावसाठी दादा कळमचे आमदार होते आणि मी उपाध्यक्ष होते पण दादा कळमचे होते तरी सुद्धा प्रत्येक उपाध्यक्ष असताना यादीमध्ये माझं गाव असल्यामुळे प्रत्येक यादीमध्ये तेर होतं आणि तेर असणारच आहे म्हणजे मी जिल्हा परिषद सदस्य असो नसो ते दादा ठरवणार सर्वे होणार कुठं द्यायचं मी कुठून उभं राहायचं उभं राहायचं का नाही हे सुद्धा राणा दादा ठरवतील पक्ष ठरवेल पण कोणी पण जर कम जो कमळाचा कम्र, उमेदवार तीन असतील दोन पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचा सदस्य त्याला माझे तेरवासीय नक्की निवडून देतील कारण त्यांनासुद्धा माहिती आहे की गावा या गावासाठी कोण झटतं आहे आणि या गावात डांबर पडला असेल तर ते फक्त डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब आणि राणादादांच्या माध्यमातून बाकी कोण बाकी सगळे बोलतात पण गावासाठी कोणी काही दिलेलं आत्तापर्यंत नाहीत हे तुम्ही लोकांना विचारा म्हणजे मी तर बोलणारच आणि आता पाण्याचं सुद्धा दोन तीन दिवसामध्ये पाणी क क्लिअर होतंय म्हणजे येत आहे गावाला धन्यवाद पाण्याचा विचार आहे की आम्हाला मग मी बोलते खासदार आमदार तर तो, तो कसा बरं पा पाण्याच्या शुद्धीकरणाविषयी आपलं काय मत आहे नाही नाही पाणी कारखान्याने तेरणा कारखान्याने मळी सोडली होती पाण्यामध्ये म्हणून पाणी खराब झालेलं आहे त्यामुळे पिण्यायोग्य नव्हतं तसं पाण्याची वेगळी सोय प्रत्येक गावामध्ये सगळीकडे आहे हे सांडायलाच वापरत होते पण तरीसुद्धा आपण त्यांना ग्रामपंचायतीने नोटीस दिली होती की पाणी थांबवा मळी आणि त्या पिरियडमध्ये आपण नदीतलं चालू केलं म्हणजे चार गावचा पाणी पुरवठा आहे चारही गावची थकबाकी आहे आम्ही आमचे थकबाकी भरली होती तेरने पण तेर ढोकी येडशी तडवळा असे चार गावांचं मिळून ही पाणी पुरवठा योजना आहे आणि एक त्यांची एकत्रित वीज बिल एम एस सी बीचं बिल भरावं लागतं आहे जे अडीच कोटी रुपये झालेले आहे ते न न भरल्यामुळे त्यांनी वीज बिल कट केल्यामुळे पाणी थांबलं आहे पण आता हे जे मळीचं पाणी आहे सोडल्यामुळे आम्हाला नदीतलं पण धरण उषाशी पण पाणी पिता येत नव्हतं आता आम्ही ते क्लीन केलेलं आहे चार मोठे पंप मला वाटतं बावीस एच पीचे ना पंधरा काढतोय आणि नवीन पाणी सोडून येत्या दोन दिवसामध्ये स्वच्छ पाणी पूर्ण गावाला मिळणार आहे धन्यवाद बोलायचं होतं ते कुठे खासदाराचा पिका सविस्तराशी महाराष्ट्र न्यूजला बाईट दिली मी ज्ञानोबा काकासाहेब येडके महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक